या ठिकाणी योगदान असतं. आजच्या या चर्मकार संघर्ष समितीच्या वधूवर पेरे वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं या जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून जे पालक, वधू आणि वर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही मान्यवरसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. संत शिरोमणी रविदास महाराज, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या विचारधारेवर चर्मकार संघर्ष समिती या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये काम करते. या अशा सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं या शहराचे आमदार सन्माननीय संग्रामभाई जगताप या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. त्यांच्या सूचनेनुसार आपण प्रथमतः कार्यक्रमाला जरा उशीर झाल्या कारणानं आपण या ठिकाणी जे उपस्थित आहेत आपले मान्यवर, आपल्या समाजाचे भूषण, त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कार्यक्रम चालू करणार आहोत. आणि त्यानंतर संग्राम भैया आल्यानंतर प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या या जिल्ह्याचं भूषण, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राज्याचे नेते सन्माननीय भाऊसाहेब कांबळे, त्याचबरोबर आमचे मित्र आणि सातत्याने चर्मकार संघर्ष समितीला मार्गदर्शन करणारे सन्माननीय अजित रोकडे सर, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी सन्माननीय विश्वनाथ निर्वाण सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आंबेडकर साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे कुशल असे आर्किटेक्चर असणारे आमचे स्नेही आणि मित्र सन्माननीय कल्याणराव काळेसाहेब, सॉरी कल्याणराव सोनवणे साहेब, सॉरी, त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी त्या आणि सातत्याने चर्मकार संघर्ष समितीला या ठिकाणी नेहमीच जे सहकार्य करतात असे आमचे डॉक्टर भास्करराव जाधव यांच्या सौभाग्यवती सौ मनीषाताई भास्करराव जाधवसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या महिलांच्या शहराचे अध्यक्ष सन्माननीय शशिकलाताई झरेकर, त्याचबरोबर ही जी संघटना आपण या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चालवत असताना आम्हाला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन आणि मोलाची साथ काही आमच्या सभासदांची होत असते. त्यामध्ये आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय बाबासाहेब लोकरे, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी आसरुजी लोकरे, त्याचबरोबर सातत्याने वधूवर मंडळाचं काम करत असताना त्यामधल्या अनेक गोष्टी ते सातत्याने जे आपले वधूवर आणि त्यांचे पालक आहेत त्यांच्या समस्या सोडवण्याचं सुद्धा काम ही मंडळी करते. त्यामध्ये आमचे बापूसाहेब देवरे असतील आणि या जिल्ह्याचे संघटक म्हणून यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं आणि आजही करत आहेत असे आमचे दिलीप शेंडे सर. त्याचबरोबर सांस्कृतिक विभागाचे आमचे सहकारी माननीय बाळकृष्ण जगताप, त्याचबरोबर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे आमचे सहकारी कैलासराव गांगर्डे आणि या कार्यक्रमाच्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं आमच्या जिल्हा अध्यक्ष, महिला जिल्हा अध्यक्ष आणि आमच्या भगिनी सन्माननीय मीनाताई यांचंसुद्धा या संघटनेसाठी अत्यंत मोलाचं असं योगदान राहिलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही ज्यावेळेस नियोजन केला त्यावेळेस त्यांनी अनेक त्या ठिकाणी सूचना केल्या, पण आज थोड्या ते आजारी असल्यामुळे ते आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. तर मला सांगायचा उद्देश या ठिकाणी असा आहे की राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे बाळा बाळासाहेब केदारेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. असे सर्वच आता माझ्यासमोर आणि माझ्या या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर की ज्यांच्या माध्यमातून या समाजामध्ये त्यामध्ये आमचे रावसाहेब कानडे असतील, त्याचबरोबर शेवाळे सर असतील, असे सर्वच आमचे जे मान्यवर आहेत की ज्यांनी वीस पंचवीस वर्षापासून या समाजामध्ये या समाजाच्या माणसाला काहीतरी मदत व्हावी, या समाजाच्या लोकांचे जे प्रश्न आहेत जे आपले गोरगरीब माणसं आहेत त्यांचे प्रश्न सुटावेत यासाठी गेले वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही सर्वजण या ठिकाणी या शहरामध्ये काम करतो. आम्ही आत्तापर्यंत जितकी बी कामं केली आहेत त्यामध्ये गटई कामगारांच्या संदर्भातील प्रश्न असतील किंवा वधूवरांचे प्रश्न असतील किंवा आमच्या गुणवंतांचा सत्काराचा कार्यक्रम असेल किंवा आमच्या समाजामध्ये नवीन अधिकारी निर्माण होणारे असतील आणि ते चांगल्या प्रकारचं काम करत असतील तर अशा अधिकाऱ्यांचा सन्मान संघटनेच्या माध्यमातून आणि ह्या सर्वच माझ्या भावासारख्या आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. हे करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अपेक्षा केलेली नाही किंवा कोणालाही संघटनेच्या माध्यमातून फसवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं नाही. आम्ही जे केलेलं काम आहे ते प्रामाणिकपणाने केलेलं आहे. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की ही संघटना मी जेव्हापासून चालवतो गेले पंचवीस, पहिल्यांदा मी चर्मकार सेवा समिती म्हणून स्थापन केली होती. त्या माध्यमातून या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अनेक शाखा स्थापन केल्या, अनेक तालुक्यामध्ये कार्यकारिण्या निर्माण केल्या आणि ते काम पाहून आपले समाजाचे नेते माननीय बबनरावजी घोलप साहेब असतील, त्यानंतर भाऊसाहेब कांबळे सर अस साहेब असतील, यांनी सांगितलं की तुम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये काम करा आणि त्या माध्यमातून सुद्धा मी गेले पंधरा वर्ष या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर राज्याचं उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची सुद्धा मला त्या ठिकाणी संधी मिळाली. मधल्या काळामध्ये गेल्या तीन वर्षापासून म्हणजे कुठलेही मतभेद नसताना किंवा एक वेगळा विचार मांडण्यासाठी किंवा आपल्याला काम करताना स्वातंत्र्य असलं पाहिजे या उद्देशाने चर्मकार संघर्ष समितीची स्थापना केली आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करतोय. मला हे सांगताना अभिमान वाटेल की माझ्या समाज बांधवांनी मला इतकं प्रेम या वीस ते पंचवीस वर्षामध्ये दिलं. तुम्ही तुम्हाला सांगतो की साधारण आपण एखादी गोष्ट जर करायची म्हटलं, आपण स्वतः एखादा साधा कार्यक्रम जरी करायचा म्हटलं तरी आपल्याला त्या ठिकाणी त्रास होत असतो. परंतु गेले पंचवीस वर्षापासून तुम्हाला काम करत असताना माझ्या सवंगड्यांनी आणि माझ्या या समाजाने इतकी भरभरून मदत या ठिकाणी केली. माझ्या मागं कोणी आमदार नाही आहे, माझ्या मागं कोणी बँक नाही किंवा कुठली पतसंस्था नाही, तरीसुद्धा हजारोच्या संख्येने या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी कार्यक्रम करू शकलो. म्हणजे हे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे. समाजाने निस्वार्थपणे माझ्यावर प्रेम केलं आणि मी ज्या ज्या वेळेस त्यांना मदतीचा हात पुढं केला त्या समाजाने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शंका माझ्याबद्दल त्या ठिकाणी घेतली नाही आणि त्याचमुळे या शहरामध्ये आपल्याला समाज संघटित करण्यामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश आलं. भविष्यकाळामध्ये सुद्धा आपण सर्व सर्वांनी एकत्रित राहून तुम्हाला सांगतो, समाजाचं काम करणं म्हणजे एक फार कठीण गोष्ट आहे. हे काम करत असताना तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मान जेवढा भेटतो त्याच प्रकारचे अपमानसुद्धा गिळावा लागतो. अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो, हे काम करत असताना अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा या ठिकाणी करत असतात. कारण काम करणाऱ्या माणसांच्याकडं जे लोक बघतात तर त्यांचा काही लोकांचा त्यामध्ये हेतू त्या ठिकाणी शुद्ध नसतो आणि जे काम करतं त्याला बदनाम करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो. त्यामुळं कुठलाही आर्थिक पाठबळ नसताना हे स्वतःचं घर चालवत असताना एका कारखान्यामध्ये आठ तासाची नोकरी करायची आणि त्यानंतर समाजाचं काम करायचं, ही थोडी अवघड गोष्ट आहे. आणि ती अवघड गोष्ट तुमच्यासारख्या समाज बांधवाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी सोपी करता आली आणि मला या समाजाची काहीतरी सेवा करण्याची संधी आपण दिली, त्याबद्दलसुद्धा मी आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी आभारी आहे. संघटनेच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर गेल्या वीस वर्षापासून काम करत असताना माझ्या मनाला समाधान देणारं जर एक असे अनेक कामं या ठिकाणी केलेले आहेत. मग ते पोलीस स्टेशनचं काम असेल किंवा आपल्या गठे कामगारावर अन्यायाचं अन्याय अत्याचाराचं काम असेल किंवा आपल्या समाज बांधवातील ग्रामीण भागातील समाज बांधव असेल त्याला त्या ठिकाणी अन्याय अन्याय अत्याचाराला त्या ठिकाणी सामोरं जावं लागत असेल, तर या सगळ्या गोष्टी करत असताना मला समाधान देणारी बाब ही ह्या या एवढ्या कामातून मला एक समाधान देणारी बाब या ठिकाणी निश्चितपणानं माझ्या मनाला त्यामुळं समाधान मिळतं की आपल्या शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपले गठे कामगार रो रस्त्यावरती ऊन वाऱ्यामध्ये या ठिकाणी बसून आपला कुटुंबाचा त्या ठिकाणी उदरनिर्वाह करत असतात आणि तो उदरनिर्वाह करत असताना त्यांना त्या अनेक समस्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि शासकीय यंत्रणांच्या अतिक्रमण विभागाच्या स सुद्धा सुद्धा त्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. तर त्या समस्या दूर करण्यासाठी त्या काळामध्ये म्हणजेच तुम्हाला सांगतो त्याला कदाचित पंधरा ते वीस वर्ष झाले असतील, त्यावेळेस या शहरामध्ये नगरपालिका होती आणि त्या काळामध्ये या या गठई कामगाराचा जो प्रश्न आहे तो प्रश्न प्रामुख्याने माझ्यासमोर होता आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे तसं तर सगळ्यांसाठीच करायचा माझा प्रयत्न आहे आणि तो करतही राहिलेला आहे, परंतु त्या माणसांना त्या ठिकाणी हक्काची जागा मिळाली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी संरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका होती. महाराष्ट्र शासनाने आपले जे नेते आहेत बबनरावजी घोलप साहेब यांच्या माध्यमातून ते ते राज्याचे समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी त्या काळी एक योजना आणली होती की महाराष्ट्रातील गटई कामगारांसाठी टपऱ्या, आणि त्या टपऱ्या देत असताना महानगरपालिकेने त्या ठिकाणी त्यांना बसायचा परवाना दिला पाहिजे. परंतु टपऱ्या दिल्या गेल्या, परंतु परवाने त्या ठिकाणी देत नव्हते. त्यासाठी माझ्या आत्ता जे माझ्या बरोबरचे जेवढेसुद्धा कार्यकर्ते आहेत त्यामध्ये राजेंद्र बुंदेलेसुद्धा असतील, आमचे कैलास गांगर्डे असतील, बाळासाहेब केदारे असतील, अशा सर्वच आणि आमचे निलेश बांगरे वगैरे सर्व मंडळींनी आम्ही त्या ठिकाणी अनेक आंदोलनं केली आणि त्या गटई कामगाराला न्याय मिळवून देण्यासाठी महानगरपालिकेच्या जे कार्यकारी अधिकारी होते त्यांच्यासमोर आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या आपल्या गठई कामगाराला त्या ठिकाणी पीच पिरवाना पीच परवाना मिळवून दिला. तुम्हाला सांगतो, एक वेळेस टपरी देणं सोपं असतं, परंतु तुम्हाला बसण्याची जागा मिळणं ती त्या ठिकाणी फार अवघड गोष्ट असते. आणि ती जी गोष्ट या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून असेल किंवा चर्मकार संघर्ष समितीच्या माध्यमातून असून ती केलेली जी गोष्ट आहे, मला ती खरोखर एक आनंद देणारी गोष्ट आहे. आणि त्या माध्यमातून आज आपल्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे कुटुंब असे आहेत की ते त्या माध्यमातून आपल्या मुलांचा आपल्या आपला संसार त्या ठिकाणी चालवतात आणि त्या माध्यमातून त्यांना भविष्यामध्ये त्यांच्या मुलांना शिक्षण देता आलं, त्यांचं कुटुंब अगदी सुरळीत चाललं आहे, याचा मला या ठिकाणी आनंद आहे. अशा अनेक गोष्टी असताना तसं पाहिलं तर भरपूर गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, परंतु ह्या मला एक आठवलं म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं. माझा उद्देश माझा मोठेपणा सांगण्याचा नव्हता, परंतु समाजामध्ये काम करत असताना काही लोक प्रत्यक्षात काम करत असताना सुद्धा त्यांच्याबद्दल किंवा त्यांचं त्यांना काही जाहिरात नाही करता आली त्या कामाची, तर त्याकडे समाजाचं दुर्लक्ष होतं. त्यासाठी काही गोष्टी समाजाला सांगण्याची सुद्धा या ठिकाणी आवश्यकता असते. आता आजचा या कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम मला, मी ज्यावेळेस समाजामध्ये फिरलो, समाजाच्या समस्या मी समजून घेत असताना मला एक प्रकर्षाने या ठिकाणी गरज वाटली की आपण वधूवर जे आहेत, जे पालक आहेत, हे पालक आणि वधूवर हे फार चिंतेत आहेत आणि त्यांची चिंता आपण दूर केली पाहिजे, त्यांना मदत होईल असं काहीतरी केलं पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो इथून पुढं की.